हे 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 हे

चप पाडून बखिताराहू गाता व्यतु पुनीसाहू पोट काढून बखिताराहू नका वेगआनी होऊ वाकू नका वेगआनी वाकू अंतक भावना सही भावना हे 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 तोतापुरी तोत्तापुरी तोतापुरी तोतलापुरी हा पुस्त साला पाय ताला झेपणार नाही हो तुमचा की दरबे कान आई लागल दरवी कान का बुद्धला हालच है अंगरी लख लागल दर टाळ्या वाजा बर हे वाजल त्याच्या शिट्या शिट्या काय शिट्टी वाजवतो फुग्यातून हवा सुटलं सुटल शिट्ट्या अशी वाजली पाहिजे पुढच्या चौकातली आरची भाग आली पाहिजे कशी स्टाईल मध्ये

बारीक इकडचं बन बारीक ना बारीक ना हे कार्ट कार्ट मी म्हटलं बारीक म्हणतो बालिक बालिक अरे बाळा तुझा आंब खायचं वय नाहीये तू लॉलीपॉप खा लॉलीपॉप कृष्णा आहे कृष्णा आपला <laughs> कृष्णा कापरे हो बर बारीक एकदम बारीक ना आका दाजी म्हणतात बारीक हाकडं आखया ना अजून बारीक आहारी अजून बारीक चिनला चिनल अ डॉ तुला बारीक कळत ग हर बारीक म्हणून डोकीचे केस गेली तुझे बारीक क क क यांना बारीक येणार नाही ह्याच कारण आहे अवकाळी पावसामुळं आंब्याचं बोरच गळून गेला आता दाजी मी करू का मी करू का बारीक अखो या आता मोठ मोठ आहो या

बघ इसको बोलते जिसके बाजू मेदम वो हे छोटा सिंगम कडकड कडकन कडकड आली आता तुझी पाळी आली आता माझी मला राग येतोय दाजी हाची हर्रिट बघून ठेव कारण तिचा माझा सारखाच दिसतो फरक नको ब... हा चारा नीट बघून ठेव हे बसलेलं सगळं रसिक आपलं माऊली हाय माऊली कारण <kes repetition> तो तापुरी आंबा तो तापुरी आंबातो तापुरी आंबा तो तापुरी